बिहारच्या नालंदा येथील बेन पोलीस स्टेशन हद्दीतील धारणी धाम या गावात मंगळवारी एकवीस मेला एक खळबळजनक घटना समोर आली. विवाहितेच्या लग्नाला आजच एक महिना झाला असून आजच तिची अंत्ययात्रा या घरातून निघाली. लग्नानंतर महिनाभरातच तिची हत्या झाली. नववधूला मारणारा तिचा नवराच. बायकोची हत्या केल्यावर तो मृतदेह बेडवर टाकून पळून गेला. सकाळी मुलगी न उठल्यामुळे हा प्रकार उघडकीस आला आणि शेजारी घरी गेले असता त्यांना ती मृतावस्थेत आढळून आली. शेजाऱ्यांनी विवाहितेच्या मृत्यूची माहिती कुटुंबियांना दिली आणि यानंतर कुटुंबीय घटनास्थळी पोहोचले आणि मृतदेह चुनचुन रामची वीस वर्षीय पत्नी काजल कुमारीचा असल्याचं समजलं. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमार्टमसाठी बिहार शरीफ सदर रुग्णालयात पाठवला. या घटनेनंतर कुटुंबियांना मोठा धक्का बसला आहे. घरात फक्त पती पत्नीच राहत होते असे सांगण्यात येत आहे. गेल्या दोन दिवसांपासून दोघांमध्ये वाद सुरू होते.